Audio Jungle. Audio Jungle.
स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा, सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बरोबर आहे. जय सेवालाल. आज अ, वसंतराव नाईक साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या संदर्भात सकल बंजारा समाजाची आज अ, शासकीय विश्रामगृह या ठिकाणी अ, बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व स्तरातून अ, युवक सेना, बंजारा सेना, त्याच्यानंतर सर्व ज्येष्ठ मा मंडळी, तरुण मित्र मंडळ या सर्वांनी मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थिती अ, दर्शवली. याच्यामध्ये या बैठकीमध्ये ठरवण्यात आलेलं आहे की दोन हजार एकवीसमध्ये नाईक साहेबांच्या पुतळ्याच्या माध्यमातून जो पाठपुरावा प्रशासकीय स्तरावरती झालेला आहे, त्या अनुषंगाने येत्या मंगळवारी म्हणजे परवा सर्व समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये आपल्याला अ, प्रशासनाला या ठिकाणी निवेदन देऊन, स्मरणपत्र देऊन पुढील जो काही पाठपुरावा बाकी आहे तो पाठपुरावा अ, करावा अशा स्वरूपाचं निवेदन द्यायचं आहे. तर या निमित्ताने सर्व समाज बांधवाच्या अ, वतीने, उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळीच्या वतीने मी बंजारा समाज व सर्व अ, घटकांना या ठिकाणी विनंती करतो की येत्या मंगळवारी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून नाईक साहेबांच्या सन्मानासाठी एक दिवस द्यावा आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून निवेदन देण्यासाठी उपस्थित राहावं. जय सेवालाल.